पृथ्वीराजबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिर संपन्न. देवदान बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कुपवाडचा स्तुत्य उपक्रम. पृथ्वीराजबाबा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त देवदान बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या प्राचार्य अजिंक्य मोहिते यांच्या वतीने प्रभाग क्रमांक एक मधील वसंतनगर येथे आयोजित हृदयरोग, अस्थिरोग, मधुमेह, रक्तदाब, डेंग्यू, चिकनगुनिया, कान, नाक व घसा इतर वरील मोफत आरोग्य तपासणी व नेत्र तपासणी आणि रक्तदान शिबिराचे उद्घाटन पृथ्वीराज बाबा यांच्या हस्ते झाले. यावेळी केक कापून व सत्कार करून पृथ्वीराज बाबा यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सिनर्जी हॉस्पिटलच्या डॉक्टर सौ थोरात व अक्षय ब्लड बँकेचे डॉक्टर सुलेमान तांबोळी यांचा सत्कार करण्यात आला. या शिबिरात हृदयरोग, अस्थिरोग, मधुमेह, रक्तदाब, डेंग्यू व चिकनगुनिया, नेत्र, नाक, कान व घसा इतर रोगाचे निदान व तपासणी करून वैद्यकीय सल्ला देण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक किरण सूर्यवंशी, अनिल व अजिंक्य मोहिते, प्राचार्य एन डी बिरनाळे, सुनील व शशिकांत शिंदे, बसाप्पा कोर्ती, सतीश वाघमारे, सागर खंडागळे, प्रथमेश लोंढे, प्रमोद कदम, विशाल वाडकर, सुरेश पुजारी, प्रवीण देवकर, प्रमोद आवळे, स्वप्नील वायदंडे, सनत पाटील, तन्मय पाटील, अभिजित जानकर, विठ्ठल व वैभव थोरात, गौस नदाफ, रोहन खुटाळे, अनिकेत अनिकेत सावंत, निखिल अस्वले, आशुतोष मोहिते, बाजीराव देवकाते, सुभाष तुपे, प्रशांत कांबळे, शांती सागर व प्रियांका भुसारी, रतन कोरडे, भास्कर धामापूरकर, श्रेयस देवकाते व आप्पा पवार आणि वसंतनगर, यशवंतनगर परिसरातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.